दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळवण तालुक्यातील निवाणे ग्रामपंचायतमध्ये निधी घोटाळा झाला असल्याची माहिती समोर आली होती. सन 2016 ते 2021 दरम्यान कळवण पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या निवाणे ग्रामपंचायतमधील पेसा अंतर्गत व शासकीय योजनेतील निधीचा लाखो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी निवाणे ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक भास्कर बागुल, तात्कालीन सरपंच बेबीताई सोनवणे व पेसा अध्यक्ष यशोदाबाई माळी या तिघांविरोधात 14 ऑगस्ट 2023 रोजी कळवण police ठाण्यात 30,49,494 रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी विस्तार अधिकारी पंचायत समिती युवराज सोनवणे यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून दिनांक 6 जुलै रोजी या तिघा आरोपींना कळवण पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्याकडे 3 दिवस police कोठडी रिमांड करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. या अपहाराचा पुढील तपास वरिष्ठ police निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण police करीत आहे. दरम्यान निवाणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार प्रकरणी या तिन्ही आरोपींना अटक केल्याने कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर या प्रकरणात कळवण पंचायत समितीचे अजून काही मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता असल्याने अनेकांचे धाबे दणाणलेत. उमेश कापडणीस, दक्ष न्यूज, कळवण.